नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कापण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येकाच्या घरी कापण्या घाऱ्या हे बनवल्या जातात. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. कोणी बाजरीच्या बनवतात किंवा गव्हाच्या पिठाच्या बनवतात. मी इथे गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कापण्या कशा बनवायच्या ते सांगणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत अशा कापण्या होतात. कापण्या बनवत असताना थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तर कापण्या कडक होतात, मग ते खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे मी सांगितलेल्या प्रमाणातच कापण्या बनवा, कापण्या एकदम खुसखुशीत होतील. तुम्ही ते पाहू शकता एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घ्या किंवा किसून घेऊ शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मापाने पाणी घ्यायचं आहे. गुळाचं किंवा पाण्याचं प्रमाण कमी अधिक केलं तर पीठ जास्त प्रमाणात त्यामध्ये बसेल आणि कापण्या कडक किंवा वातड होतील. मग हा जो गूळ आहे तो तुम्ही गॅसवरती थोडंसं पाणी गरम करून वितळून विरघळून घेऊ शकता किंवा असंच तुम्ही थोडंसं हलवून एक अर्ध्या तासासाठी जर गूळ या पाण्यामध्ये भिजत ठेवला तर गूळ छान असा विरघळला जाईल. परंतु थोडंसं पाणी गरम करणार आहे, तुम्ही ते पाहू शकता. पाणी थोडंसं गरम केलं की गूळ आपोआप पाण्यामध्ये विरघळतो. थोडंसं पाणी गरम होऊ देते आणि गूळ छान असा विरघळून घेते. गूळ आणि पाणी एकत्रित केलेलं जे मिश्रण आहे ते जास्त कडकडीत जरी गरम झालं तरी बनवलेल्या कापण्या एकदम कठीण होतात, वातड होतात. म्हणून जास्त पाणी इथे गरम करून घेऊ नका. गूळ विरघळला की गॅस बंद करून घ्या किंवा थोडंसं पाणी कोमट झालं, गूळ विरघळेल इतकंच पाणी गरम करून मी इथे गॅस बंद केलेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान असा पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आणि हे पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. नंतरच त्यामध्ये जे आपण पीठ मिक्स करणार आहे मगच पीठ मिक्स करायचे आहेत. हे पाणी थोडंसं थंड होऊ द्या. 10-15 मिनिटांनंतर हे पाणी छान असं थंड होईल. हे पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये कधी तर कचरा असण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पाणी छान असं गाळून घ्या. तुम्ही ते पाहू शकता पाणी थंड झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये पीठ भिजवून घेऊया. या गरम पाण्यामध्ये तुम्ही असं जर पीठ भिजवलं तरीही बनवलेल्या कापण्या वातड होतात. त्यामुळे काळजीपूर्वक ज्या कापण्या बनवताना टिप्स आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुम्ही बनवलेल्या कापण्याही एकदम खुसखुशीत होतील, कापण्या कडक होणार नाहीत. तुम्ही ते पाहू शकता वाटीच्या मापाने 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः अर्धी वाटी डाळीचं पीठ घालणार आहे. आपल्याला 2.5 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ लागणार आहे. परंतु सुरुवातीला पिठाचं प्रमाण जास्त होऊ नये म्हणून मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अर्धी वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ अर्धी वाटी मुद्दाम घातलेलं आहे कारण कापण्या खुसखुशीत होतात म्हणून मी डाळीचं पीठ जास्त घेतलेलं आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता अर्धी वाटीला थोडंसं डाळीचं पीठ मी इथे घातलेलं आहे आणि पाव वाटी साईडला ठेवलेलं आहे. गरज वाटली तर आपण त्यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
कोणताही गोड पदार्थ बनवत असताना चिमूटभर मीठ घालतो, त्याच पद्धतीने मी चिमूटभर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे गरम केलेलं त्यामध्ये तेल घालायचं आहे. मी इथे 3 चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता चमचा कोणत्या मापाचा घेतलेला आहे. या चमच्याच्या मापाने आपल्याला 3 चमचे यामध्ये तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तेल घालणार असाल तर तेही थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडी जे मोहन म्हणतो आपण त्यामध्ये घालतो त्या पद्धतीने मी तूप गरम करून 3 चमचे त्यामध्ये घातलेलं आहे. आता तूप जे घातलेलं आहे ते पिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि 1 चमचा बडीशेप मी थोडीशी कुटून घेतलेली आहे ती त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही सुंठ पावडर थोडीशी घाला, माझ्याकडे सुंठ पावडर नव्हती. 1 चमचा वेलची पूड आहे ती त्यामध्ये मी घातलेली आहे. सुंठ पावडर घातल्यानेही कापण्या छान असं चविष्ट बनतात. तुम्ही त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर मिक्स करू शकता. तुपाचं मोहन घातल्यानंतर पिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे गुळाचं पाणी आपण बनवून घेतलेलं, गूळ जो विरघळून घेतलेला तो आता यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि सर्व पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पाण्यामध्ये कचरा, गुळाचं जे पाणी आहे त्यामध्ये कचरा असेल म्हणून मी गाळून घेतलेला आहे आणि छान असं हे पीठ आपल्याला या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पीठ ॲड करू शकता आणि पीठ जास्त घट्टसर भिजवायचं नाही, कारण डाळीचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे पीठ जसं भिजल तसं पुन्हा ते कठीण होतं आणि कठीण जर पीठ झालं, जे भिजवलेलं पीठ आहे तर कापण्या व्यवस्थित लाटता येत नाहीत. आणि हे पाववाटी जे गव्हाचं पीठ ठेवलेलं ते मी यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला गरज जर वाटली तर त्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ घालू शकता. थोडंसं मला सैलसर वाटलं म्हणून मी जे पाववाटी साईडला काढून ठेवलेलं पीठ आहे ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये पीठ घालायची गरज नाही, कारण पीठ भिजल्यानंतर थोडंसं डाळीच्या पिठामुळे ते घट्टसर होतं आणि एवढं सैलसर आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये आणखी अर्धी वाटी जरी पीठ घातलं तर कापण्या कडक होणार, म्हणून यामध्ये जास्त पीठ घालायचं नाही, कारण तुम्ही जे पीठ भिजवून घेणार आहात, भिजवलेलं पीठ जास्त घट्टसर जर तुम्ही भिजवून घेतलं तरी बनवलेल्या कापण्या कडक होतील, म्हणून त्यामध्ये जास्त पीठ नाही. तुम्ही पाहू शकता अशाप्रमाणे मी पीठ असं भिजवून घेतलेलं आहे आणि एक 10 मिनटं झाल्यानंतर हे पीठ आपोआपच थोडंसं घट्टसर होईल, म्हणून यामध्ये पीठ घालायची गरज नाही. 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ छान असं भिजू द्यायचं आहे. हे भिजवलेलं पीठ आहे दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढलेलं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी छान असं आपल्याला भिजू द्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता 10 ते 15 मिनिटं पीठ छान असं भिजू दिलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे आणि थोडंसं घट्टसरही झालेलं आहे. या प्रमाणातच पीठ आपल्याला कापण्या बनवण्यासाठी हवं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि छान अशा कापण्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. थोडंसं पीठ लावून आपण हे छान असं लाटून घेणार आहे. एक लहानसा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि दोन्ही बाजूनी पीठ लावून छान असं चपाती जसं आपण लाटतो त्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे. एक लहानसा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला छान असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. थोडीशी खसखस आपल्याला लागणार आहे, कारण घारे असू द्या किंवा कापण्या असू द्या, त्या बनवत असताना थोडीशी खसखस लावली तर तो पदार्थ आणखी चविष्ट लागतो आणि दाताखाली आपल्याला ती खसखस छान लागते, त्यामुळे थोडीशी खसखस लावून घ्यायची. तुम्ही ते पाहू शकता थोडंसं पीठ लावून मी एवढ्या आकाराचा गोळा लाटलेला आहे आणि आता आपल्याला थोडीशी खसखस लावायची आहे. वरून थोडीशी खसखस मी पसरून घेते आणि थोडंसं लाटण्यानं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आणखी दुसऱ्या बाजूला छान असं थोडीशी खसखस लावून लाटण्याच्या साहाय्याने छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. चपातीसाठी ज्या पद्धतीने आपण लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसर ठेवायचं नाही. घाऱ्या बनवत असताना थोडंसं आपण जाडसर लाटतो, परंतु कापण्या बनवत असताना जास्त जाडसर लाटायचं नाही. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं सर्व बाजूने एकसारखं लाटून घेतलेलं आहे आणि हे लाटून घेत असताना जास्त पीठ लावलेलं नाही. तुम्ही ते पाहू शकता सर्व बाजूने एकसारखं छान असं लाटून झालेलं आहे आणि आता आपल्याला कापण्याच्या आकारामध्ये छान असं कट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्या पिझ्झा कटरने तुम्ही छान असे त्याचे काप करून घेऊ शकता, पण तुम्ही अशा पद्धतीने कापण्याच्या आकाराचं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे आणि कापण्याचा जसा आकार असतो तशा पद्धतीने छान असं कट करून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि सर्व जे काही पीठ आहे त्या पिठाच्या अशाच पद्धतीने आपल्याला कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. सर्व पिठाच्या कापण्या बनवून झालेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं पीठ त्यामध्ये टाकून तेल गरम झालेलं आहे की नाही ते पाहिलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता एक कापणी मी त्यामध्ये टाकलेली आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर राहिलेल्या कापण्या त्यामध्ये थोड्या थोड्या करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदमच जास्त कापण्या त्यामध्ये आपल्याला घालायच्या नाहीत. अशा पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या कापण्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. गुळापासून बनवलेल्या कापण्या आहेत, त्यामुळे थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. ज्यावेळी कापणी छान अशी तळली जाईल त्यावेळी त्याचा कलर ब्राऊन होतो, तोपर्यंत आपल्याला ह्या मीडियम लो फ्लेमवरती छान अशा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता राहिलेल्या पण कापण्या मी त्यातील थोड्याशा कापण्या मी तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि छान असं सर्व बाजूने एकसारखे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये थोड्या थोड्या कापण्या सोडून मी छान अशा ब्राऊन कलर येईपर्यंत कापण्या तळून घेतलेल्या आहेत आणि सर्व कापण्या तळून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी या प्रमाणात बनवलेल्या कापण्या एवढ्या कापण्या झालेल्या आहेत.
आणि तुम्हाला मी कापण्या दाखवते किती कुडकुडीत आणि खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने कापण्या नक्की बनवून बघा. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अचूक प्रमाण घेऊन कापण्या जर बनवल्या तर तुम्ही बनवलेल्या कापण्याही एकदम कुडकुडीत आणि खुसखुशीत होतील. या पद्धतीने कापण्या नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.